एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक घटस्फोटित महिला होती आणि त्या महिलेला दोन लेकरं होते. दोन लेकरांची आई ती महिला होती आणि त्या परिसरामध्ये राहत होती. मग त्या परिसरामध्ये राहत असताना त्याच परिसरामध्ये राहणारा एक सतरा वर्षाचा मुलगा होता. दहावीच्या वर्गामध्ये तो शिकत होता, दहावी अकरावीच्या वर्गामध्ये शिकत होता आणि शिकत असताना त्या ठिकाणी त्या त मुलाची ओळख त्या महिलेसोबत झाली होती. मग ओळख झाली आणि ओळख झाल्यामुळं ती जी महिला आहे त्या मुलाला वेगवेगळ्या पद्धतीची कामं सांगू लागली. कधी हे आण, कधी ते आण, कधी हे आणून दे, कधी ते आणून दे, असे कामं त्या मुलाला सांगू लागले. यामुळं आता त्या दोघांमध्ये चांगली घट्ट मैत्री झाली आणि त्या महिलेला तो मुलगा मोठ्या प्रमाणात आवडू लागला आणि ती त्या मुलाला नेहमीच तिच्या घरी बोलू लागली आणि बेडरूममध्ये घेऊन जाऊ लागली आणि बेडरूममध्ये घेऊन जाऊन त्या त-, तरुणाला, त्या मुलाला नको तिथं टच करू लागली, नको तिथं पकडू लागली आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करू लागली. सुरुवाती सुरुवातीला त्या मुलाला सुद्धा त्या संपूर्ण गोष्टींची मोठी मज्जा येऊ लागली, म्हणून त्यानं घडलेला प्रकार कोणालाही सांगितला नाही. ती अशा पद्धतीनं त्या मुलाला नेहमी घरी बोलू लागली आणि त्याच्यासोबत अशाच पद्धतीनं करू लागली. बघता बघता या संपूर्ण प्रकरणाला एक वर्ष झालं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपल्याला अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील हटकी चौकी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक घटस्फोटित महिला आहे. त्या महिलेचे या अगोदर दोन लग्न झालेले होते आणि दोन लग्न होऊनसुद्धा दोन्ही नवऱ्यांसोबत त्या महिलेचं न जमल्यामुळं तिनं त्यांच्याकडून घटस्फोट घेतला होता आणि यामध्ये तिला एक चौदा वर्षाची मुलगी तर नऊ वर्षाचा मुलगा झालेला होता आणि आता ती तिच्या दोन लेकरांबरोबर या परिसरामध्ये राहत होती. मग याच परिसरामध्ये राहणारा दहावी अकरावीच्या वर्गामध्ये शिकणारा एक सतरा वर्षाचा मुलगा होता. तिच्या घरासमोरून जात होता, येत होता. मग ती महिला त्याला बोलवत होती, कामं सांगत होती, तो तिचे कामं ऐकत होता आणि अशा पद्धतीनं ती त्याला खायला द्यायची, हे करायची, म्हणून त्याचं तिच्या घरी जाणं येणं मोठ्या प्रमाणात वाढलं. जाणं येणं एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की रात्र झाली तरी ती त्याला घरी जाऊ देत नव्हती, त्याच्यासोबतच झोपावं लागत होती. अशा पद्धतीनं ती त्या तरुणासोबत नको ते कृत्य करत होती. आता त्या पोराला काही कळत नव्हतं, सतरा वर्ष त्याचं वय होतं, अठरा वर्षापेक्षा त्याचं वय कमी असल्यामुळं तो अल्पवयीन होता आणि त्यामुळं त्या सगळ्या गोष्टीचा आनंद त्याला येत नव्ह आनंद येत होता, पण मात्र त्यासोबत नेमकं काय घडतंय हे त्याला समजत नव्हतं. बघता बघता हा प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत गेला आणि एक वर्षभर त्या महिलेनं त्या मुलाचा उपभोग घेतला. आता इकडं सगळा उपभोग घेतल्यानंतर त्या महिलेला आता त्या मुलाला सोडायचं नव्हतं, त्यालाच कायमस्वरूपी तिचा नवरा बनवायचं होतं. म्हणून त्या महिलेनं त्या मुलाकडंच लग्न करण्याची मागणी केली आणि जर लग्न केलं नाही तर तुझ्या विरोधात कारवाई करेल, पोलीस ठाण्यात जाईल, तक्रार देईल अशी धमकी त्या पोराला दिली होती. आता पोराला चांगलीच घाबरगुंडी सुटली होती. काय करावं काय नाही हे त्याला समजत नव्हतं. म्हणून त्या त्यानं त्या महिलेच्या घरी जाणं येणं सुद्धा बंद केलं आणि तो मोठ्या प्रमाणात परेशान झाला. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात परेशान झाला की तो घराबाहेर सुद्धा निघत नव्हता, तर शाळा कॉलेजमध्ये सुद्धा जात नव्हता. म्हणून त्याच्या वडिलांना त्याच्यावर संशय आला की तू पहिल्यासारखं वागत नाही आहे, घराबाहेर सुद्धा जात नाही आहे, पहिले तर घरामध्ये थांबत नव्हता, नेमकं असं का करतोय, कशामुळं करतोय, तुझ्यासोबत काही घडलं आहे का, तू एवढा नेमका का घाबरतोय, असे प्रश्न जेव्हा त्याच्या वडिलांनी त्याला विचारले, सुरुवातीला त्यांना उडवडीची उत्तर दिली, काही नाही, असं नाही, तसं नाही. पण मात्र वडिलांनी विश्वासात घेऊन त्या पोराला घडलेला जेव्हा असा प्रकार विचारला तेव्हा त्यांना सांगितलं की मागच्या एक वर्षापासून ती महिला त्याच्यासोबत अशा पद्धतीनं करते, त्याचं शोषण करते आणि त्याच्यासोबत आता लग्न करण्यासाठी दबाव टाकते आणि लग्न नाही केलं तर गुन्हा दाखल करण्याची धमकी देते. आता वडिलांनी हा सगळा प्रकार ऐकल्यानंतर त्यांना एक मोठा धक्का बसला. त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला प्रकार सांगितला आणि आरोपी महिलेविरोधात रीतसर तक्रार दाखल केली. तक्रार दाखल होताच पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. दखल घेतल्यानंतर त्या महिलेला ताब्यात घेतलं, तिची चौकशी केली, तेव्हा तिच्याविरुद्ध काही पुरावे आढळले आणि त्या पुराव्या आधारे तिला न्यायालयामध्ये हजर केलं. तेव्हा तिला न्यायालयीन कोठडीसुद्धा सुनावलेली आहे आणि तिच्यावर आता रीतसर कारवाई सुरू आहे. बघा, ज्या पद्धतीने या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. आता यामध्ये असणारी जी महिला आहे त्या महिलेचे दोन लग्न झाले होते, तरीसुद्धा तिचं समाधान झालेलं नव्हतं. पण मात्र जरी तिला एखाद्या व्यक्तीबरोबर लग्न करायचं होतं तर तिनं तिच्याच वयाचा सम वयाचा पुरुष बघायला पाहिजे होता, त्याच्यासोबत लग्न करायला पाहिजे होतं. आणि कदाचित त्या तरुणाचं किंवा त्या पुरुषाचं सुद्धा लग्न नसलं झालेलं पाहिजे, नाही तर त्याचा सुद्धा संसार उद्ध्वस्त झाला असता.
तिनं जर एखादा अविवाहित पुरुष ज्याचं वय अठरा वर्षापेक्षा पुढं आहे किंवा ती तिच्या बरोबरीचा आहे असा एखादा पुरुष जर शोधून त्याच्यासोबत लग्न करण्यासाठी हट्ट धरला असता तर कदाचित हा सगळा प्रकार घडला नसता. पण मात्र ज्या पद्धतीनं त्या महिलेला तो सतरा वर्षाचा पोरगा आवडला आणि तिनं त्याच्यासोबत हे सगळं कृत्य केलं, त्यामुळं तिच्या कर्माची शिक्षा तिला मिळत आहे. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.